मटण फ्राय करतोय आता मग. आता कांदा टाकायचा. कांदा फ्राय जरा झाला की टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो जरा भाजून घ्यायचा.
नमस्कार, माझं नाव विशाल खुटाळे. माझं वय तीस वर्ष आहे. गेली पाच ते सात वर्ष झाले मी या ठिकाणी जेवायला येत आहे. पण यांच्या इथे मला एक व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण भेटते. ते अतिशय अगदी क्वालिटी प्रकारचं जेवण असं इथे भेटत आहे. यांच्या इथे मला येऊन असं एक तांबडा पांढरा यांची सोलकढी याची एक वेगळीच अशी टेस्ट आहे. असंच तुम्हाला पण या जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही इथे येऊन एकदा अवश्य भेट द्यावी.
विष्णू ईश्वरा पाटील साळशी. सुरुवातीला हे केलं की थोडं लोन वगैरे काढून मग उभा केलं होतं. पहिले मी मामापाशी होतो, तिथून मग तिथं सगळं शिकलो, गिराईक कसं हँडल करायचं किंवा डिश कशा मारायच्या वगैरे. तिथून पुढं मग मी इकडं आपलं गावाकडं म्हटलं पॉईंट बघूया आपल्या इकडं जवळ. आपलं इकडं मित्रांनी वगैरे सहकार्य करून मग इथं आम्ही पॉईंट बघून इथं आपलं मोरया हॉटेल आम्ही चालू केलं. मोरया हॉटेल चालू करून आता आपल्याला आठ वर्ष झालेले आहेत आणि आम्ही क्वालिटी मेंटेन केल्यामुळं गिरायकाचा पण प्रतिसाद आम्हाला चांगला आहे. आमच्या डिश वगैरे भरपूर चालतात, गिराईक पण संध्याकाळी भरपूर असते. सगळं मटेरियल असते, सगळं क्वालिटी वापरलेलं असते. कांदा म्हणा, तुमचं आपलं गिरायकांना कोशिंबीर, दही कांदे, सगळं मटेरियल, तेल वगैरे, आटा, तांदूळ जे मी असते ते सगळं क्वालिटी मटेरियल वापरतो. ते मटण देखील सगळं मी स्वतः उभा राहून कायम मटण घेऊन येतो. आतापत्र आपण चांगली सेवा दिली आहे गिराईक. आपली क्वालिटी एक नंबर असल्यामुळं कस्टमर पण चांगला आहे, कस्टमरचा प्रतिसाद एक नंबर आपणाला आहे आणि आपलं हॉटेलचं नाव पण भागात आहे, हॉटेल मोरयाचं. इथून पुढं गिरायकांनी माझ्यावर विश्वास ठेवून यावं एवढीच विनंती.
कशाला घेऊन आलो? घेऊ का आम्ही?
संदीप पाटील salashi. salashi गावातून आम्ही इथे मोरया हॉटेलवर जेवायला येतो आहे आणि जेवण क्वालिटी ती चांगली एक नंबरमध्ये आहे. शाकाहारी जेवण तर एक नंबरमध्ये मोरया स्पेशल आहे. जबरदस्त वाटते जेवायला एकदम. फॅमिलीसुद्धा आमची येते तिथे जेवायला, वरची वरची फॅमिलीसनी घेऊन.
काजू पनीर.
हां, तेल गरम करायचं. तेल गरम केलं काजू फ्राय करायचे. तेल टाकलं, कांदा टाकायचा, टॅमॅटो, आलं लसूण पेस्ट, चटणी मीठ टाकायचं. काय ग्रेव्ही टाकली, बटर खवा टाकायचा जरा,
ते ते होतं
चवीनुसार मीठ टाकायचं,
बटर
बटर खवा.
नमस्कार, गणेश पाटील, शित्तूर.
कधीपासून येत आहे हॉटेलमध्ये?
पाच वर्ष झालं येतोय.
काय काय खाल्लं या ठिकाणी?
सर्व खाले, शाकाहारी खाल्ले, मांसाहारी खाल्ले. जेवण चांगलं आहे, चांगल्या व्हरायटीचं जेवण आहे, काय अडचण नाही.
सर्व्हिसबद्दल काय सांगाल?
एक नंबर सर्विस आहे, एक नंबर स्वच्छता आहे.
स्वच्छता?
हां, मटण फ्राय. पहिलं तेल टाकले, आता कांदा टाकायचा. कांदा फ्राय जरा झाला की टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो जरा भाजून घ्यायचा. नंतर पेस्ट टाकायची, आलं लसूण पेस्ट, मटण टाकायचं. जरा फ्राय केले की ही चटणी टाकायची, कांदा चटणी, बुक्का, गरम मसाला, हळद, मीठ. हे मसाला भाज्या तयार करून ठेवलेला असते, ते वापरायचं आहे. कोथिंबीर. झालं मटण फ्राय.
कोथिंबीर टाक.
नमस्कार, मी आनंदा पाटील आणि food with Ananda Patil या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कव्हर केलेला आहे मोरया धाबा, बांबोडे ते कोल्हापूर रोडला डोनोलीजवळ मोरया धाबा हा आहे. तर आज तुम्ही बघितलं असेल की एवढी गर्दी आहे हॉटेलला आणि ही कायम गर्दी असते. ही गर्दी असण्यापाठीमागचं कारण बघताय, संध्याकाळी साडे दहा वाजल्या जातात, साडे दहा वाजता सुद्धा एवढी गर्दी आहे. चिकनची थाळी घेतलेली आहे. तर चिकन थाळीमध्ये काय काय दिले आहे बघा, रोटी दिलेली आहे, कांदा लिंबू आहे, चिकनची क्वांटिटी तुम्ही बघू शकताय, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा, सोलकढी आणि अंडा करी. तर तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा क्वालिटी एक नंबर आहे. तर आम्ही ह्या ठिकाणी बरेच वेळा जेवलेलो आहे आणि प्रत्येक कस्टमरला जरी विचारलं तरी ह्या ठिकाणचा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा किंवा क्वालिटी आपणही या ठिकाणी येऊन या ठिकाणच्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. चांगली फुलवा.